हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आज कलेक्टिव्हची एनर्जी अशी आहे की आज कुणीतरी खूप जास्त उदास आहे, दुःखी आहे, माहीत नाही का, बट एक ओव्हर थिंकिंगच्या एनर्जीमध्ये आहे, खूप जास्त विचार करत आहेत अँड जे काही विचार येत आहेत ते खूप जास्त निगेटिव्ह विचार येत आहेत. समवन is thinking like कुणीतरी असा विचार करत आहे की ते रिजेक्टेड होतील किंवा त्यांना कोणीतरी दूर करेल किंवा त्यांना कोणीतरी मिळणार नाही किंवा त्यांना जे पाहिजे ते त्यांना मिळणार नाही, अशा प्रकारच्या एनर्जीमध्ये काही पीपल्स आहेत. सो यावरती डिवाइन आपल्याला काय गायडन्स देत आहे. अँड आज गुरुवार आहे, सो आज शेवटचा गुरुवार आहे, तर आपण पाहणार आहोत आपल्याला देवी आई, आपली महालक्ष्मी माता, तुळजापूरची आई भवानी माता, तसेच आपले जे सर्वांच्या कुलदेवता आहेत त्या आपल्याला काय संदेश देणार आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. सो जे कोणी व्हिडिओवरती नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सो मी कार्ड शफल करून घेते, तोपर्यंत तुम्हीही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तर आपण चेक करूया डिवाइन आपल्याला काय गायडन्स करत आहे. Divine please guide me, my angel spirit guides, Mahalakshmi Mata, Saptashrungi Mata, तुळजापूरची आई भवानी, रेणुका माता, श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय, हर हर Mahadev. My spirit guides, angels, divine please guide me. आजची जी एनर्जी आहे जी की खूप लो व्हायब्रेशनल आहे, तर ती कशामुळे आलेली आहे? तर आजची जी एनर्जी आहे ती खूप लो व्हायब्रेशनल होती आणि कार्ड्स पण तसेच आलेले आहेत. सो आपल्याला दिसून येते द डेव्हिलचं कार्ड आहे अँड the लवर्सचं कार्ड आहे अँड तसेच थ्री ऑफ वॉन्ड्सचं कार्ड आहे अँड बॉटम ऑफ the डेकमध्ये आहे फाईव्ह ऑफ पेंटिकल. सो मी आज तीनच कार्ड घेतले, ह्याच्यावरूनच आपल्याला दिसून येतंय की हे जे कार्ड आहे ते आपल्याला दाखवतंय कोणीतरी काहीतरी निगेटिव्हिटी तुमच्यापर्यंत सेंड करत आहे अँड ती तुम्हाला पोहोचतही आहे. नक्की ही जे कोणी लव्ह रिलेशनशिपमध्ये आहे त्यांच्यावरती खूप जास्त ब्लॅक मॅजिक्स अँड खूप जास्त निगेटिव्हिटी, आपण म्हणतो नजरदोष करण्यात येत आहे अँड ही खूपच निगेटिव्ह एनर्जी आहे. सो तुम्हाला इथे डिवाइन गाईड करत आहे, जे कोणी तुमचे लव्ह वन्स आहेत त्यांच्यासाठी प्रे करा, त्यांना हिल हिलिंग प्रोव्हाइड करा, कारण की त्यांच्यावरती डेव्हिलची नजर आहे अँड दिसून येत आहे आपल्याला की त्यांना एक कंट्रोल केलं जात आहे, दबावामध्ये घेतलं जात आहे. तुमचे जे कुणी लव्ह वन्स आहेत त्यांच्यावरती दबाव टाकण्यात येत आहे. मे बी हे थर्ड पार्टीकडून असू शकतं किंवा बाहेरील कुणा व्यक्तीकडून थर्ड पार्टी करून घेत आहे किंवा स्वतः ते काहीतरी असं ट्राय करत आहे ज्यामुळे तुमचे जे प्रियजन आहे, ज्यांना तुम्ही प्रेम करता, ते खूप जास्त अशा एनर्जीमध्ये आहेत की त्यांची तब्येत पण ठीक नाहीये, त्यांचं डोकं दुखतंय, त्यांना कशातही बरं वाटत नाहीये अँड उदासीनता एक प्रकारची निर्माण झालेली आहे अँड खूप जास्त एक दुःखमय वातावरण निर्माण झालेलं आहे अँड त्याचीच एनर्जी तुम्ही पिक करत आहात. सो तुम्हालाही खूप जास्त निगेटिव्ह फील होत आहे. तर नक्कीच इथं ज्यांचे कोणाचे लव्ह वन्स आहेत तर त्यांना नक्कीच हिलिंग प्रोव्हाइड करा. त्यांना टेलिपॅथिकली किंवा काहीतरी असे संदेश तुम्ही द्या की जेणेकरून त्यांच्या मनामध्ये थोडीशी पॉझिटिव्हिटी निर्माण होईल. आपल्याला दिसून येते थ्री ऑफ वॉन्ड्सचं कार्ड आहे. सो हे जी व्यक्ती आहे ती पुढे पाहत आहे, पाठमोरी पाहत आहे. सो ही फेस करत नाहीये प्रॉब्लेम्सला किंवा जे काही त्यांच्या जीवनामध्ये घडत आहे त्याकडे ती व्यक्ती फेस करत नाहीये. सो कुठली तरी एक फिअर आहे त्या व्यक्तीच्या मनामध्ये, भीती आहे की जर मी हे फेस केलं तर मला कदाचित रिजेक्शनला सामोरे जाऊ शकतं, कदाचित मला काहीतरी वाईट माझ्या बाबतीत घडू शकतं किंवा काहीतरी असं घडू शकतं ज्याची मी कल्पनाही केली नाही. त्यामुळे ती जी व्यक्ती आहे ती ही जी समोरची जी परिस्थिती येत आहे त्याला ती उत्तर देत नाहीये, फेस करत नाही. सो ती पाठमोरी पाहत आहे की भविष्याकडे पाहत आहे, बट भविष्यात काहीतरी चांगलं होईल या उद्देशाने ती पाहत आहे. बट आपल्याला दिसून येते फाय ऑफ पेंटिकलचं कार्ड आहे. सो हे जे पीपल आहेत ते खूप जास्त you know अशा स्थितीमध्ये आहेत की त्यांची स्थिती चांगली नाहीये अँड खूप कोणाचं तरी एक ऐकत आहेत, सतत दबावात आहेत अँड एक लाचारी त्यांनी पत्करलेली आहे, खरं काय ते त्यांना दिसत नाहीये अँड कुणातरी इशाऱ्यावरती ते नाचत आहेत अँड हे खूप जास्त तुमच्या नात्यासाठी धोकादायक आहे अँड खूप जास्त एक निगेटिव्ह साईन आहे. सो आपण डिव्हाइनला आणखीन काही गायडन्स मागूया. So divine please guide me की ही जी परिस्थिती ओढावलेली आहे त्यावरती काय करता येईल किंवा काय गायडन्स युनिव्हर्सकडून मिळत आहे. ओके, अगेन फाईव्ह ऑफ पेंटिकलचं कार्ड आलेलं आहे. तर दिसून येतंय हे जी व्यक्ती आहे ती खूप जास्त लाचार झालेली आहे, कुणातरी महिलेचं खूप जास्त ऐकत आहे किंवा असू शकतं ही मेल एनर्जी पण आहे, कुणीतरी महिला आहे जी आपल्या घरातील व्यक्तीचं खूप जास्त ऐकत आहे अँड तिच्या मनात जे आहे ते ती करू शकत नाहीये, एक खूप जास्त स्टक सिच्युएशन आहे अँड बाहेर पडता येत नाहीये.
कारण की स्वतःच्याच विचारामध्ये एवढी निगेटिव्हिटीमध्ये गुंतलेले आहेत की त्यांना समोरचं काहीही दिसत नाहीये. सध्या वातावरण असं करून ठेवलेलं आहे की तुम्हाला समोरचं पाहता येऊच नाही अँड पुढे काही प्रकाश किरण दिसूच नाही, अशा प्रकारचं एक निगेटिव्ह वातावरण तयार केलेलं आहे. अँड असू शकतं कुणीतरी खूप जास्त निगेटिव्हिटी तुमच्या नात्याकडे सेंड करत आहे. मे बी हे तुमच्या घरातीलच पर्सन असतील, थर्ड पार्टी असेल किंवा जे कुणी पर्सन तुमच्या नात्यावरती नजर ठेवून आहेत अशा व्यक्तीकडून खूप जास्त तुमच्या नात्यावरती एक स्पेल वर्क्स करण्यात येत आहे, ब्लॅक मॅजिक्स करण्यात येत आहे. तसेच हे नातं पुढे जाऊ नये आणि तुम्ही आयुष्यभर त्यांचे गुलाम राहावेत यासाठी खूप जास्त प्रयत्न करण्यात येत आहे. बट दिसून येत आहे आपल्याला जस्टिसचं कार्ड आलेले. It's a very powerful card and आपल्याला माहिती आहे परमेश्वर प्रत्येक गोष्टीचा न्याय करतो. आपली महालक्ष्मी माता जी आहे ती सगळ्यांचा न्याय करते अँड जे कुणी अशी काही वाईट कर्म करत असतील तर ते त्यांच्याकडे परत सेंड व्हावे यासाठी मी डिव्हाइनला प्रार्थना करत आहे की sender back to sender immediately. So he G energy आहे ही त्यांच्यापर्यंतच सेंड हो ज्यांनी ही अशा प्रकारचे स्पेल वर्क तसेच ब्लॅक मॅजिक्स तुमच्या नात्यावरती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो हे खूप जास्त एक पॉझिटिव्ह कार्ड आहे की माता महालक्ष्मी तसेच तुमची जी कोणी कुलदेवता आहे ती नक्कीच तुमच्या नात्यावरती लक्ष ठेवून आहे अँड तुमचं जे हे नातं आहे ते खूप पॉवरफुल आहे अँड त्याला कोणीही असं नजर लावू शकत नाही, तसंच कोणीही असं ब्लॅक मॅजिक्स वगैरे करून तुम्हाला त्यांच्यापासून दूर करू शकत नाही. सो डिवाइन नक्कीच तुम्हाला इथे हिलिंग तर डिवाइन तुम्हाला नक्कीच येथे हिलिंग प्रोव्हाइड करत आहे अँड तुम्हाला येथे डिवाइन क्लेम करण्यासाठी सांगत आहे. सो तुम्हाला येथे क्लेम करायचं आहे. नेक्स्ट कार्ड घेऊया. ओके, दिसून येते मॅजिशियनची एनर्जी आहे. सो तुमच्या जीवनामध्ये येत्या काही काळामध्ये जी काही अशी परिस्थिती राहिली होती, म्हणजे असं काही घडलेलं आहे सध्या की ज्यामुळे तुम्ही स्टक आहात आणि एक निगेटिव्ह वातावरणामध्ये आहात, दुःखामध्ये आहात, उदासीनतेमध्ये आहात, ओव्हर थिंकिंगच्या एनर्जीमध्ये आहात, तर यामधून तुम्हाला डिवाइन बाहेर काढणार आहे. तुम्हाला एक असा मॅजिकल काहीतरी रस्ता दाखवण्यात येईल, त्यातून ह्या सगळ्या गोष्टीमधून तुम्ही बाहेर पडणार आहात. एक स्पिरिच्युअलिटीचा जो तुमच्याकडे आधारस्तंभ आहे त्याचा तुम्ही वापर तर करतच आहात, बट तुमची जी एनर्जी आहे ती पुढची जी फ्युचरची एनर्जी आहे खूप चांगली आहे. तर दिसून येते आपल्याला जस्टिसचं पण कार्ड आलेलं आहे, तसेच त्याबरोबर आपल्याला मॅजिशियनचं कार्ड आलेलं आहे. सो नक्कीच डिवाइन तुमच्या ह्या नात्यावरती खूप जास्त लक्ष ठेवून आहे अँड इन्फायनाईट सामर्थ्य तुम्हाला प्रदान करण्यात येत आहे. तसेच जे तुमचं नातं तुम्हाला जसं वाटतंय की कुठेतरी समजत नाहीये काहीतरी काय चाललंय किंवा पुढे काय होईल सांगता येत नाही, कारण की नो कम्युनिकेशन असू शकतो, नो कॉन्टॅक्ट झोन असू शकतो, तुमचं काही बोलणं होत नसेल, बट एक कुठेतरी फिअर, भीती तुम्हाला वाटत आहे. सो यामधून तुम्हाला डिवाइन बाहेर काढणार आहे अँड त्यासाठी तुम्हाला मॅजिशियनची पॉवर तुमच्यामध्ये डिवाइन प्रदान करत आहे. सो तुम्हाला इथे कमेंट करायची आहे ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. तसेच तुमची जी कुलदेवता आहे तुमच्या कुलदेवतेच्या नावाने तुम्हाला इथे कमेंट नक्की करायचे आहे. नेक्स्ट कार्ड घेऊया. ओके, तर फ्युचरची एनर्जी आहे. तर फ्युचरची एनर्जी आहे आपल्याला दिसून येत आहे. जे कोणी कुठल्या जर्नीमध्ये आहेत, maybe it's a soulmate or karmic or any twin flame journey, तर त्यांच्यासाठी जी काही सध्याची परिस्थिती आहे त्यामध्ये हिलिंग प्रोव्हाइड केली जात आहे. एक दिलासा देण्यात येत आहे की जी जी काही परिस्थिती आहे सध्याची तर ती निघून जाणार आहे अँड कुठल्याही तुमच्या तुमच्यावरती केलेल्या स्पेल वर्कचा किंवा निगेटिव्हिटीचा तुमच्यावरती प्रभाव होऊ शकत नाही, because तुमचं जे नातं आहे ते खूप जास्त रिअल आहे अँड एक एक्स्ट्रा ऑर्डिनरी ते नातं आहे, असाधारण आहे. सो याकडे कोणीही नजर लावू शकत नाही because या नात्यावरती डिवाइनचं खूप जास्त लक्ष आहे. सो तुम्हाला येथे क्लेम करण्याची गरज आहे. कमेंट करा तुमच्या कुलदेवतेच्या नावाने. नेक्स्ट कार्ड घेऊया. ओके, तर नाईट ऑफ वॉन्ड्सचं कार्ड आहे. जर ते तुमचे पर्सन तुमच्याशी नो कॉन्टॅक्ट झोनमध्ये असतील तर नक्कीच ते तुमच्याकडे वेगाने येत आहेत. सो त्यांना तुमच्याशी कम्युनिकेट करायचं आहे, तुमच्याशी बोलायचं आहे. ज्या काही गोष्टी तुमच्यामध्ये घडत आहेत, जे काही तुम्ही फेस करत आहात सध्या, ते त्यांना तुमच्याशी कन्फेस करायचं आहे. सो ही एक एनर्जी आहे काही पीपलची ज्यांना कम्युनिकेट करण्याची खूप जास्त गरज आहे. सो नक्कीच येथे तुम्हाला क्लेम करायचं आहे. Social media through may be काहीतरी त्यांचा कॉन्टॅक्ट होऊ शकतो. अगेन लवर्सचं कार्ड आलेलं आहे. सो टुडेची जी सगळी एनर्जी आहे ती लवर्सची आहे. अँड जे कुणी आपल्या नात्याच्या संदर्भात, हे फक्त लवर्ससाठी नाही, ज्यांचं कुणाच्या वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा काही अडचणी आहेत, त्यांना वाटत आहे की आपल्या घरामध्ये जी जी कुणी आपली व्यक्ती आहे तीच आपल्यावरती कदाचित स्पेलवर्क करत असेल किंवा बाहेरची व्यक्ती तुमच्या नात्यावरती स्पेलवर्क करत आहे. सो त्यांच्यासाठीची पण ही एनर्जी आहे. कुठलंही जे नातं आहे, जे वैवाहिक आहे, लवर्सच्या संदर्भात आहे किंवा जे काही तुमच्या जीवनामध्ये तुमचे नातेसंबंध आहे त्याच्या संदर्भात आहे. सो हे जे नातं तुमचं खराब करण्याचा प्रयत्न कोणीतरी करत आहे तर हे खूपच एक वो गंदी काली क्रियाओं का सहारा ले रहे हैं. तर त्या संदर्भात तुम्हाला डिवाइन येथे अलर्ट राहण्यासाठी सुचवत आहे. तुमचा ऑरा पॉझिटिव्ह करा, मेडिटेशन, ध्यान करा, मंत्रचांट करा. तसेच जे कोणी कुठल्या तरी जर्नीमध्ये आहे त्यांनी तर खूपच जास्त मंत्रचांट तसेच ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा, तसेच हनुमान चालिसेचा पाठ करण्याची सुद्धा येथे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे. मे बी असू शकतं कोणीतरी घरातीलच व्यक्ती किंवा बाहेरील व्यक्ती सुद्धा काहीतरी निगेटिव्हिटी सेंड करत आहे. ओके, फ्युचरची एनर्जी आपल्याला दिसून येत आहे की हे जो व्यक्ती आहे तो नक्कीच ह्या ज्या विचारचक्रातून बाहेर पडणार आहे. एक हॅप्पी पॉझिटिव्ह चेंज होताना सुद्धा दिसून येत आहे. नाईन ऑफ कप्सचं कार्ड आहे. सो नक्कीच ज्या काही तुमच्या विशेष होत्या त्या कंप्लीट होणार आहेत. अँड एक कम्युनिकेशन तसेच जे काही तुम्ही मागत आहात परमेश्वराला ते तुम्हाला मिळण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. लवर्सची एनर्जी आहे, नातेसंबंधाची एनर्जी आहे, तर पॉझिटिव्ह एनर्जी आहे. तर पुढील काळामध्ये हे जे काही तुमच्या जीवनावरती आलेले संकट आहे ते दूर होताना दिसून येत आहे. फक्त तुम्हाला इथे डिवाइन गाईड करत आहे की निगेटिव्ह थिंकिंग पासून दूर राहा. जितकं जास्त तुम्ही तुमच्या पार्टनरबद्दल निगेटिव्ह थिंक कराल तितकं जास्त लोक तुमच्या नात्यावरती तुम्हाला टार्गेट केलं जाईल. तसेच तुमच्या नात्याला एक प्रकारचं जखडून ठेवलं जाईल, एक प्रकारचं कुठलं तरी ब्लॅक मॅजिक सतत केलं जाईल, कुणीतरी सतत तुमच्यावरती लक्ष ठेवून आहे. सो त्याकडे खूप जास्त लक्ष द्या, विचारांवरती खूप जास्त लक्ष द्या. सध्या असू शकतो तुम्ही तुमच्या पार्टनरच्या संदर्भात एका डाऊटफुल एनर्जीमध्ये आहात. एक तुम्हाला वाटत आहे की नाही हे असू शकत नाही because ती व्यक्ती आपल्याशी काहीही कॉन्टॅक्ट करत नाही. सो एक प्रकारची डार्क एनर्जी सुद्धा येथे जाणवत आहे. तर तुम्हाला निगेटिव्ह थिंकिंग पासून दूर राहण्यासाठी डिवाइन गाईड करत आहे. सो नक्कीच येथे तुम्हाला क्लेम करायचा आहे अँड पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणून कमेंट करा. तर दिसून येते आपल्याला हे जे काही कार्ड आलेलं आहे यावरून पण आपल्याला कळून येते की ही थर्ड पार्टी जी सिच्युएशन आहे तुमच्या नात्याच्या संदर्भामध्ये तर तीच नक्कीच काहीतरी तुमच्या नात्यावरती काहीतरी स्पेल वर्क करत आहे, निगेटिव्हिटी सोडत आहे की हे नातं वर्क ना हो. त्यांना कळालंय की तुमचं नातं किती स्ट्रॉंग आहे, त्यांना हे समजलंय की तुमचं जे हे नातं आहे ते साधं नाहीये, it's not ordinary. And त्यामुळं ती व्यक्ती कुठल्या ना कुठल्या मार्गाने तुम्हाला त्यापासून दूर करण्याचा प्रयत्न करत आहे. अँड तर आपल्याला दिसून येतंय हे जे कार्ड आहे ते खूपच जास्त थर्ड पार्टी सिच्युएशनला इंडिकेट करतंय. तर दिसून येते आपल्याला की तुमच्या नात्यावरती त्यांना कळालंय की हे नातं सहज शक्य नाही आहे तोडणं. सो ते काहीतरी बाहेरचा मार्ग अवलंबत आहे की कशा प्रकारे तुम्हाला जखडून ठेवण्यात येईल, कशा प्रकारे तुम्हाला या नात्यापासून दूर करण्यात येईल, कशा प्रकारे तुमचा ब्रेन वॉश करण्यात येईल, कशा प्रकारे सांगण्यात येईल की हे खोटं आहे किंवा हे हे हा इल्युजन आहे, तुझं तुझ्या मनाचे खेळ आहेत, अशा प्रकारचं काहीतरी सांगून तुम्हाला ह्या नात्यापासून दूर करण्यात येत आहे. बट त्यांचे जे हे जे क्रिया चाललेली आहे, ही गंदी काली क्रिया जे करत आहेत, ही निगेटिव्ह थिंकिंग जे ते तुमच्या नात्याबद्दल ठेवत आहेत, तर it's not good. And ह्या कर्मा जो आहे तो नक्की त्यांच्याकडे परत जाणार आहे, because it's a pure relationship. ह्याच्यामध्ये कुठलाही तुमचं जे नातं आहे त्याच्यामध्ये काहीही असं नाही आहे की ह्याच्यामध्ये काही चुकीचं आहे. हे प्युअर नातं आहे, बट हे त्या पीपल्सला समजत नाही आहे. सो ते वारंवार काही ना काहीतरी निगेटिव्हिटी ह्या नात्यावरती करण्याचा प्रयत्न करत आहे अँड त्याचा परिणाम तुमच्या हेल्थवरती सुद्धा दिसून येत आहे. सो तुम्हाला नक्कीच येथे डिव्हाइन गाईड करत आहे. तुमचा जो औरा आहे तो खूप जास्त पॉझिटिव्ह करा, डिव्हाइनशी कनेक्टेड राहा आणि तुमचं जे नातं आहे त्याला मनातून विसरू नका, यासाठी तुम्हाला डिव्हाइन गाईड करत आहे. कारण की कारण की प्रयत्नच असा चालू आहे की तुम्हाला कशा प्रकारे ह्या नात्यापासून, ह्या जे तुमचं जी जर्नी आहे त्यापासून दूर करण्यात येईल, प्रयत्न ह्याच प्रकारे चालू आहेत. ओके, तर नाईन ऑफ पेंटिकलचं कार्ड आहे, तर भविष्याची एनर्जी पॉझिटिव्ह आहे. सो पॉझिटिव्ह राहा. येत्या काळामध्ये जी काही तुम्ही इच्छित होतात ते तुमच्या नात्याच्या संदर्भात ते खूप जास्त अबंडन्स घेऊन येत आहे, पॉझिटिव्हिटी तुमच्या नात्याकडे घेऊन येत आहे. तर तुम्हाला येथे काळजी करण्याची गरज नाही. बस तुमचं जे नातं आहे त्याला devine protect करत आहे, बट तुम्हाला येथे तुमचा जो औरा आहे तो पॉझिटिव्ह करण्यासाठी डिवाइन गाईड करत आहे. ओके, पेज ऑफ वॉन्डचं कार्ड आहे, तर नक्कीच एक चांगला विचार, एक चांगला संदेश तुम्हाला कुठून तरी मिळेल, काहीतरी तुम्हाला असं कळेल की त्यातून जे काही निगेटिव्हिटी होती ती दूर होईल. नक्कीच मे बी तुमच्या पर्सनचा काही तुम्हाला मेसेज येऊ शकतो किंवा कॉल येऊ शकतो, किंवा जे काही तुम्ही ठरवलेलं आहे त्या संदर्भात काहीतरी पॉझिटिव्ह चेंजेस सुद्धा होऊ शकतात. सो नक्की इथे क्लेम करा.
तर तुमचे जे पर्सन आहेत, मे बी हे ते मेल आहेत, तुम्ही सध्या फिमेल आहात, तर फिमेल एनर्जी जे कुणी ऐकत आहे तर त्यांचे जे पर्सन आहेत ते किंग ऑफ कप्स आहे अँड ते सध्या खूप जास्त विचारात आहे अँड खूप जास्त त्यांना ऑब्सेसिव्ह थिंकिंग आहे, खूप जास्त विचार करत आहे. त्यांना समजत नाही की आता ह्यातून कसा मार्ग काढायचा आणि मी इतका जास्त विचार का करतोय. सो ते खूप जास्त एक विचारमग्न आहेत अँड भावनेमध्ये कुठेतरी अडकून बसलेले आहेत. त्यांना बाहेरही पडता येत नाही आणि काही व्यक्तही होता येत नाही, अशा प्रकारची त्यांची परिस्थिती आहे. सो तुम्ही त्यांना नक्कीच काही हिलिंग प्रोव्हाइड करा. ओके, पॉझिटिव्ह कार्ड आहे, थ्री ऑफ वॉन्ड्सचं कार्ड आहे, तर भविष्याची एनर्जी पॉझिटिव्ह आहे. तुमच्या नात्यामध्ये एक पॉझिटिव्ह चेंजेस होताना आपल्याला दिसून येत आहे. सो क्लेम करा. अँड बॉटम ऑफ the डेकची energy आहे सनची, तर हे खूप जास्त पॉझिटिव्ह कार्ड आहे. एक चांगला सूर्य तुमच्या जीवनामध्ये उगवणार आहे. खूप जास्त पॉझिटिव्ह एनर्जी आहे फ्युचरची अँड फटाकडेही वाजत आहेत बाहेर खूप जास्त, you know, तर आपल्याला कळतंय की फ्युचरची एनर्जी खूप जास्त बूम आहे, धमाकेदार आहे. खूप जास्त धमाकेदार तुमच्या जीवनामध्ये नवीन वर्ष एक चांगली सुरुवात घेऊन येत आहे. तर त्यासाठी होपफुल राहा. सध्या जी काही परिस्थिती आहे ती निघून जाणार आहे. सो याकडे डिवाइन तुम्हाला लक्ष देण्यासाठी सांगत आहे. सध्याची निगेटिव्हिटी जी आहे ती दूर केली जाणार आहे. सो सध्याची आजची जी एनर्जी होती ती निगेटिव्ह होती, बट फ्युचरची जी एनर्जी आहे ती नक्कीच पॉझिटिव्ह दिसून येत आहे. सो सध्या निगेटिव्ह असाल, काही खूप जास्त डिप्रेशनच्या एनर्जीमध्ये असाल तर त्यातून बाहेर पडा आणि बाहेर जा, फिरून या जरा, बघा बाहेर काहीतरी चालू आहे चांगलं चांगलं, त्याकडे लक्ष द्या. तर सध्या डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे, थोडं बाहेर जा, बाहेर लोकांशी कनेक्टेड करा, थोडंसं बोला, मोकळं करा मन तुमचं. बट अशा लोकांसमोर नका करू जिथून तुम्हाला अजून काही निगेटिव्हिटी तुमच्या पदरी पडेल. सो अशा लोकांशी बोला जे तुम्हाला पॉझिटिव्ह करतील. सो जे कुणी तुमचे मित्र परिवारमध्ये असतील किंवा तुमचे घरातील कुणी नातेवाईक असतील तर त्यांच्याशी मोकळ्या मनाने थोडंसं बोलला तर नक्की जी काही निगेटिव्हिटी होती ती दूर होईल. अँड हनुमान चालिसेचा पाठ करण्यासाठी डिवाइन येथे गाईड करत आहे. सो आपण बघूया आणखीन ह्या डेकमधून तुम्हाला काय मेसेज मिळतो डिवाइनकडून. Divine please guide me ह्या सिच्युएशन, स्टक सिच्युएशनमधून. ओके, फर्स्ट कार्ड आलेलं आहे हार्मोनीचं. तर नक्कीच तुमच्या नात्यामध्ये हार्मोनी भविष्यामध्ये येणार आहे. डिवाइन तुम्हाला एक कूल अँड पीसफुल एन्व्हायरमेंट प्रदान करणार आहेत. नक्कीच काहींची भेटही होऊ शकते किंवा काहींचं जे बोलणं थांबलं होतं ते बोलणंही सुरू होऊ शकतं. सो एक हार्मोनी तुमच्या नात्यामध्ये येताना दिसून येत आहे. तुमचं रिलेशनशिप एका हार्मोनियस रिलेशनशिपकडे जाणार आहे.
Okay, maybe some peoples doing politics. तर दिसून येतंय पॉलिटिक्सचं कार्ड आहे. तर काही पीपल जे आहेत ते तुमच्या नात्याच्या संदर्भात काहीतरी पॉलिटिक्स करत आहे, कुणी कोणाला काहीतरी सांगत आहे जे की तुमच्या नात्यासाठी चांगलं नाहीये. अँड कुणीतरी खूप जास्त पॉलिटिक्स करत आहे, राजकारण करत आहे ह्या नात्याचं. तर कुणाला असं काही सांगू नका जेणेकरून तुमचं जे नातं आहे ते खराब होईल किंवा तुम्हाला यातून काहीतरी त्रास होऊ शकतो. सो तुमचे जे विचार आहेत ते सगळ्यांसमोरच नका सांगू. ज्यांना जे विश्वासार्ह आहे तुम्हाला वाटतंय त्यांच्याशीच ते शेअर <coughs> सॉरी त्यांच्याशीच ते शेअर करा, because ह्या जगामध्ये कोणी नाही राहिले की त्यांच्यावर आपण विश्वास ठेवू शकतो. सो नक्कीच अशा लोकांपासून दूर राहा जे की पॉलिटिक्स करतात, राजकारण करतात, तुमचंही ऐकतात, दुसऱ्यांचंही ऐकतात, तुमचं त्यांना सांगतात, त्यांचं तुम्हाला सांगतात. सो अशा लोकांपासून नक्कीच तुम्हाला इथे डिवाइन गाईड करत आहे की दूर राहा. ओके, ट्रॅव्हलिंग दिसून येत आहे, मे बी दिसून येते तुमचे जे पर्सन आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी खूप जास्त विचार करत आहेत. त्यांना तुम्हाला कसंही करून कनेक्ट करायचं आहे, काहीतरी सांगायचं आहे किंवा तुमच्यापर्यंत पोहोचायचं आहे. सो खूप जास्त ते तुमच्यापर्यंत ट्रॅव्हलिंग करून येऊ शकतात. तुमच्याशी त्यांना काहीतरी कन्फेस करायचं असेल तर तेही ते येऊ शकतात किंवा काही गोष्टी क्लिअर करायच्या असतील तर ते सुद्धा तुमच्याकडे येऊन ट्रॅव्हलिंगची एनर्जी आहे. सो तुम्ही त्यांच्याकडे जाऊ शकता किंवा तुमचे पर्सनही तुमच्याकडं येतीलच. नेक्स्ट काय? ओके, सक्सेस दिसून येत आहे, ट्रॅव्हलिंगची एनर्जी आहे, then त्यानंतर सक्सेस दिसून येत आहे. म्हणजे जे काही तुम्ही विचार करत आहात त्यामध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळताना दिसून येत आहे. सो जे कोणी विचार करत आहे पार्टनरच्या संदर्भात की नक्की पुढं काय होणार आहे, तर यामध्ये तुम्हाला चिंता न करण्यासाठी डिवाइन गाईड करत आहे, because हार्मोनीचं कार्ड आहे, हार्मोनीचं कार्ड आहे, त्यानंतर ट्रॅव्हलिंगची एनर्जी आहे अँड त्यानंतर सक्सेसचं कार्ड आहे. सो तुम्हाला तुमचे जे काही विचार करत आहात त्यामध्ये सक्सेस मिळताना दिसून येत आहे. त्यानंतर पुढचा मेसेज घेऊया. ओके, एक्झिस्टन्स, जे काही विचार करतात ते ह्या ब्रह्मांडामध्ये एक्झिस्ट करतंय. सो सध्याची जी निगेटिव्ह एनर्जी आहे तिला दूर करा. जे काही तुमचे पॉझिटिव्ह अफर्मेशन आहे ते लिहा, लिहू शकता तुम्ही कमेंटमध्ये, मी सकारात्मक आहे, माझे विचार सकारात्मक आहेत असं लिहू शकता, किंवा मी आनंदी आहे, खुश आहे, अशी कुठलीही एक अफर्मेशन तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. सो जे काही विचार करत आहात ते एक्झिस्ट करतंय, तुमच्या बाबतीत त्या गोष्टी घडणार आहेत. सो ही फ्युचरची एनर्जी आहे.
ओके, फायटिंगचं कार्ड आलेलं आहे. कुणाशी काही वादविवाद तुमचे झाले असतील तर वादविवादापासून दूर राहा, कारण की असू शकतं की काहींच्या जीवनामध्ये थोड्या थोड्या गोष्टींवरून सुद्धा वादविवाद होण्याचे चान्सेस आहेत. सो फायटिंगपासून दूर राहा. अँड बॉटम ऑफ the डेकची energy आहे आयसोलेशनची. तर असू शकतं काही पीपल खूप जास्त एकटेपणा अनुभवत आहेत, रडत आहेत, कुणाशी कॉन्टॅक्ट साधत नाही आहेत, घरामध्ये कोंडून घेतलंय स्वतःला किंवा खूप जास्त एकटे आहेत ते, कुणाशी जास्त संवाद साधत नाही, बोलत नाही. सो डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे की ह्यापासून दूर राहा, आयसोलेशनच्या एनर्जीमधून बाहेर या. And moment to moment, so happy राहण्यासाठी तुम्हाला डिवाइन येथे गाईड करत आहे. मे बी एखादी मूवी पहा, आवडती तुमचे गाणे ऐका, कुणाला मेडिटेशन करण्याचा कंटाळा येत असेल तर त्यांनी डान्स वगैरे, जिमला जा किंवा योगा करा, चालायला जा, फिरायला जा, जे तुम्हाला आवडतंय ते तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्ही या निगेटिव्ह एनर्जीमधून बाहेर या. सो नक्कीच तुम्ही खूप जास्त पेशन्स ठेवलाय आतापर्यंत, पण त्या पेशन्सचा तुम्हाला एक चांगला परतावा मिळताना दिसून येत आहे. सो ही होती आजची एनर्जी. ज्यांना ज्यांना रेझोनेट झाली त्यांनी त्यांनी क्लेम करा. तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा, कुलदेवीच्या नावाने कमेंट करा. तसेच माझे व्हिडिओ सगळीकडे शेअर करा. ज्यांना कुणाला पर्सनल रिडिंग पाहिजे असेल त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्टही करा. तर नक्कीच ज्यांनी ज्यांनी पूर्ण व्हिडिओ पाहिलाय तर त्यांनी लक्षात घ्या की तुमच्या नात्यावरती कोणीतरी खूप जास्त वाईट नजर ठेवून आहे, सो त्याला प्रोटेक्ट करा. नक्कीच <clears throat> ज्यांना पर्सनल रिडिंग पाहिजे त्यांनी मला कॉन्टॅक्टही करा. So thank you, thank you so much.